अरे
असा काय होतोय काय माहित, काळा काळा होतोय.
अरे मग इथे
नाही असू द्या. तर हा हा माझा आणि दादांचा लास्ट व्हिडिओ इथं आत आत्ताचा बरं काही लास्ट म्हणजे या प्रवासाचा, या फेरीचा. नंतर आणखीन जाईलच असं काही नाही.
ते किचनला घे.
मामा मी तिघच जागलोय, जागे आहे, बाकी सगळे झोपलेत. हे मला असं उतरवण्यासाठी जागे आहेत सोलापूरमध्ये,
नाही बाबा, आमच्या झोपाचा माझा टायमिंग आहे.
सोडा येणार आहेत. <laughs> आम्ही दादा बोलले मला की तू झोप, पण मला काय झोप येईना. म्हणलं आता काय घरी उद्या गेलो की झोपायचंय, झोपायला काय आपल्याला किती पण दिवस, आणि हा क्षण परत येणार आहे का, आम्ही परत भेटणार आहे का नाही, म्हणून असं बसलोय आम्ही बोलत.
एक शेवटची भेट आहे या फेरीची.
काय सांगता येतंय, उद्या मी गचकलोच तर जगण्या मरण्याच कोणाच्या हातात आहे. सोलापूर यायला टाइम आहे आणखीन, पण मला काही झोप लागेना. दादांना म्हणलं पडा, पण ते काही आराम पण करेना. तो आता सीट सोडून आराम करा. हा
हो, ते स्टेशन गेल्यावर.
कधी असं करत करत रात्र घालवले, नंतर नंतर करत. ते कसं आजारी पडतील उगाच, त्यांना खूप लांब जायचंय ना. मी जरी उतरलो तरी पण त्यांचा प्रवास पुढे आठ तासाचा होणार आहे. आमचे मेंबर सगळे झोपले. इथं एक आहे, तिथे वरती एक आहे, इकडे वरती एक आहे, आणि इथं मध्ये दादा आहे, इकडं मध्ये मी आहे, आणि इकडे खाली मामा, आणि पुन्हा बाकीचे इकडे आहेत, ते झोपलेत. कोणी मोबाईल मध्ये बघतंय. स्क्रीनला पण काय व्हायला काय माहित, आवाज पण बसला काय की माझा.
अरे असं उजेड नाही त्याला.
हो, अंधार असल्यामुळं तो तसा पडतो तसा. तो बॅक साईडला असला असता तर लाईट चालू केली असती ना, म्हणजे आपण बॅक साईडला शूट केला तर. आता असं नाही करता येणार. गोळ्या वगैरे पण नाही घेत, आणि काय दादा काळजी नाही घेत, स्वतःची नाही घेत. आता मी बोललो ना मी आजारी पडलोय, तर त्यामध्ये गोळ्याचा बॉक्स आणलाय, सोबत दवाखाना आहे, ते पटकन मला देतील. तर त्यांना डायबिटीसच्या गोळ्या चालू आहे ना, त्यांना खा म्हणलं तर जसं आम्ही इकडं आलोय दोन तीन वेळेसच टाइम टू टाइम खाल्लंय. दोन तीन वेळेस म्हणतोय, दोन तीन दिवस नाही, नाहीतर खात नाही ते पण. मी आठवण करून खावा खावा म्हटलं की मला सर्दी लय झाली आहे गोळे.
नाही याच्यात.
बघा लगेच मला झाली म्हटलं की लगेच हाय याच्यात, पण तुम्ही नाही खाणार ना असं.
दोन पाकिट आहेत. दोन पाकिट भरून आले का?
जेवले पण नाही आता. का नाही जेव?
भूकच नाही, भूकच नाही.
मी चाललोय म्हणून भूक मेली काय?
नाही, तसं काय भूकच नाही.
माझा भाऊ माझ्यावरती लय जीव लाव, लय म्हणजे लय.
हे बघ.
दादाच नव्हे तर मामा पण, मामांनी पण खूप प्रेम दिलं, त्यांनी पण खूप माया केली आणि माझी मज्जा पण लय घेतली. लय म्हणजे आती एवढं चिडवलं मला.
लसूण सोय लावलंय का? काय माहिती.
सोलापूर
शिक्षा म्हणून मदत.
काय करायला लावलंय? नाही शिक्षा नाही, मम्मीला स्वयंपाकात मदत म्हणून. मी बघितला तो व्हिडिओ, लाईक पण केला मी. मानसताना लसूण सोलतोय तोच की.
मानस आहे का तो? मानस आहे.
हो. आणि जीजू म्हणतात त्याला, दीड तासापासून कसा सोलतोय लसूण असा. बघितला तो मी पण. नाही का तो मानस. आता तुम्ही कन्फ्युजन होचाल, अजून तुम्हाला क्लिअर करतो. प्रियंका दिदी माहित आहे ना तुम्हाला, यांच्या भावाची मुलगी, त्या प्रियंका दिदीचेच मामा आहेत हे. हा, तर प्रियंका दिदीनं मानस म्हणजे त्याच्या मुलाला कामाला लावलाय लसूण सोलायला, तो व्हिडिओ टाकलाय त्यांनी. तर ते म्हणतोय तुम्ही किती वाजता पोहोचणार उद्या कल्याणला?
साडे दहा.
नाही एवढ्या लवकर कसं जाईल बरं?
साडे दहा पावणे अकरा माहिती आहे ना.
म्हणजे तुम्हीच माझ्या आधी पोहोचाल असं मला वाटायलंय.
नाही, तू लवकर
कसं जाणार ना, बस तर भेटाय पाहिजे, पुन्हा पुढची पण बस भेटाय पाहिजे.
सहाला तर भेटेल. सहाला ब- बस भेटली तुला तर दोन तासात चल मग कल्याणला.
म्हणजे आठ, हा तिथे जायला आठ वाजल्या बरोबर धाराशिव मध्ये, बरोबर.
हो. हम्म.
तिथून नऊ दहा पर्यंत तर नसते बस, ती सकाळची एक निघून जाते धाराशिवला.
मग कोणाला तरी बोललो. मग
बाप रे, मला कोण जीव लावणार एवढा माझ्यासाठी तिथं यायला. माझ माझी पोरं मोठे असले असती तर ते आले असती. उगीच नाही म्हणत मी की कोण. आता कसं आहे माहितीये का, सख्या असले रक्तातले असले कोणी कोणाचं नसतंय ना काय नाही.
अरे तसं नसतं.
हे असं मानलेलं नातं जो असतोय तो सगळ्यात ग्रेट असतोय.
आपण चांगले तर आपण चांगले तर जग चांगलं. तसं नसतं आपण. हा,
मला त्या गोष्टीचा अनुभव आहे ना, म्हणून तर म्हणतोय ना मी.
नाही,
कसं नाही,
आपण चांगलं तर जग चांगलं.
तुम्ही जेवढा मला प्रेम दिलाय, जेवढं जीव लावता, तसं मला माझ्या सख्या भावांनी पण नाही लावला, नाही दिलं. ते प्रेम नाही भेटलं कधी ना, कोणत्या जीव लावला ना काय नाही. आणि मामा तर सगळं गाव मामाचं आणि एक पण नाही कामाचं. कोणता मामा आजपर्यंत प्रेमानं एक शब्दानं बोलला नाही आतापर्यंत. एक तर काय पूजाचा आजोबाच, म्हणजे त्यां पूजाचा आजोबा तो तर कुठं बोलतोय. या मामांनी तरी नेतो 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 करून दोन तीन दिवस मस्त प्रेम दिलं, पण सख्यानं ते पण नाही दिलं.
आम्ही पहिले मित्र झालो, पण आता भाऊ झालोय. एवढा जीव लागलाय आमचा. बॅग तुमची इथं का घेतली अशी?
वरती घेतो, वरती घेतो ना, त्याच्यावर पाय ठेवतो.
आ इथं खाली काय झालं?
अरे उंदीर आलाय,
मग आपल्या याला नाही फाडणार उंदीर, एवढं काय टेन्शन घेत आहे?
काढणार नाही त्याला,
मग यात बसेल काय? घरी घेऊन जावा. झोप लागली तुम्हाला?
त्याला पाय तरी ठेवून ना त्याच्यावर.
प्रसादाचं व्यवस्थित न्या आणि उद्यापासनं टाइम टू टाइम गोळ्या घ्या जरा.
अरे त्या बॅगेत आहेत ना आतमध्ये.
जीवात आताच नाही, रूम मध्ये असताना तर कुठलंही घेऊन.
अरे घेतल्या ना,
आणि जेवण वगैरे करत जावा, तब्येतीची काळजी घ्या. हे हातपाय कसे झालेत एवढे एवढे. मी दुसऱ्या फेरीला आलतो ना, दुसऱ्या अं, हो दुसऱ्या फेरीला आलो तेव्हा होती तब्येत बरी. परत तिसऱ्या फेरीला आलो तेव्हा पण जराशी कमजोरच होती. आता तर काय असेच झाले. सोडा ते, हे करा, अडकवा आणि पडा असे आडवा. आणि मी जर झोपलोच, तुमची झोप जागी होत असते तर मला उठवा.
नाही उठवणार मी, मी तरी नाही उठवणार.
नाही उठवणार. कल्याणला गेल्यावर पुन्हा अजून आठ तास अं, म्हणजे माझा जीवच निघून जाईल, एवढा वैतागून जाईल मी.
सोमवारी बसून देईन ना तुला
नको नको, अजून लोक म्हणतील लेकर बाळ सोडून निवांतच आईश करत फिरायलाय म्हणून.
रात्रीची गाडी.
खरं म्हणतात तसे. सगळ्यांचा विचार सोडून दिलाय, निवांत फिरतोय म्हणून. असा फोटो काढू आपण. काय दिसतच नाही आपण ना. <laughs> थांबा, असा तो हे करून काढू. अं, चला मग बाय करा आता दादा सगळ्यांना. सगळे आठवण पण काढत होते. ज्या वेळेस मी इकडे आलोय ना, त्याच्या एक आठ दिवसापासून लोक तुमचंच नाव काढत होते, दादा कुठे, दादा कुठे, नाव आठवण काढल्याबद्दल.
बाय, धन्यवाद.
हा, सगळ्यांना बाय करा.
बाय.
आता किती दिवसांना भेटू आपण?
भेटू ना, भेटायचं काय, फोनवर तर रोज भेटतो ना.
ते काय म्हणतात माहितीये का, तू येत जा तिकडे, मला नाही यायला जमत तिकडे, असं म्हणतात.
मला नाही जमत बाबा, मी मी म्हातारा झालो.
मी पण सारखा <laughs> कोण म्हणतंय म्हातारा झालो? मी तुमच्यापेक्षा म्हातारा दिसतोय. कमेंट आली तशी. शरीर हाडकुळ आहे ना त्यामुळं. चला मग बाय.
बाय.